मयत व्यक्तीचा वापर मी माझ्या राजकारणासाठी करणार नाही.
हा, एक देतो तुला.
काल फलटण या ठिकाणी डॉक्टर मुंडे यांची आत्महत्या झाली आणि अनेक गोष्टी राज्यासमोर आलेल्या आहेत. हातावर त्यांनी बरंच काही लिहून ठेवलेलं होतं. माझी आपल्या सर्वांच्या माध्यमातून विनंती राज्याच्या मुख्यमंत्र्यांना राहील की याच्यावरती चांगली टीम नेमून आणि फास्ट ट्रॅकवरती या घटनेचा तपास झाला पाहिजे आणि कोर्टात सुद्धा फास्ट ट्रॅकवर केस चालू होत डॉक्टर मुंडे यांच्या परिवाराला न्याय मिळवून द्यायचं काम माननीय मुख्यमंत्री महोदयांनी करावं.
राम सातपुतेंनी देखील आज टीका केलेली आहे की मोहिते पाटील जे भाजपला आणि फडणवीसांना एक काळ मानत नव्हते, ते त्यांच्या पाय पाय चाटत आहेत.
काय म्हणलं?
मोहिते पाटील आता फडणवीसांचे पाय चाटत आहेत, एक काळी त्याला मानत नव्हते.
मी संध्याकाळपासून सांगोला तालुक्यात आहे आणि मी अजून ते काय बोलले ते बघितलेलं नाही. सगळं बघतो आणि मग त्याचं उत्तर वेळ आली की देतो मी त्यांना.
पालकमंत्र्यांनी देखील आज टीका केलेली आहे की मोहिते पाटलांच्या स्टेजवर त्यांचे नातू, काका, नाते असे घरदार असतं, मात्र कुठलाही सर्वसामान्य कार्यकर्ता नसतो.
मी सांगितलं ना, मी बघितलेलंच नाही. बघतो आणि ज्या त्यावेळेस उत्तर देतो ना.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.